हा ओलाचा रिव्ह्यू बघा, तिघ जण आहे. घाट चढतोय घाट. ऐंशी मी सत्तर किलो. बाबू तू आम्ही आलो शेंगा चोरायला. बांबू ह्याच्यात कशा कसल्या शेंगा रे? हे कसल्या शेंगा?
हे आहेत की यासनी थांबा म्हणतोय तर
कानपड फोडीन घाई कोणाला लागलेली?
टाक चिकन, टाक चिकन टाक.
गाय मला नव्हती.
हा बाय दुकान उघडायचं आहे.
दुकान उघडायचं आहे, दुकान उघडायचं आहे.
हे बघा, हे गावावरनं मुंबईला गेलेले माणसं पण आग लावता येणार झालं आता. बघ
उचल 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 झालंय ते.
उचला झालंय,
पटकन उचल.
ओके.
उचल ना झालंय ते बी तुम्हाला काय करायचं.
गरम आहे, गरम आहे.
हा जा, बस बस तेवढं बस की. सोडा मी उचलतो.
आता हे कर. What?
Towel किती ए बाहेर बाहेर घालवशील.
हो आले हो, आले हो. अरे हो हो, नाही मी नाही एडिट करणार आता.
नाही रे, एडिट करायला लागेल. एडिट करत नाही.
संध्याकाळचे वाजलेत पाच वाजून सहा मिनटं आणि सुट्टीचा वार. आणि हा बघा दोन ओला आहेत बघा आमच्याकडे, ही सफेदवाली आणि इथे एक मागे एक दिसते बघा ती निळीवाली ओला. हे तर हे कर की किती आहे, किती पंच ही पंच्याण्णव आहे, ती शंभर आहे.
पंच्याण्णव ओ
तर जे तुम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलेलं ना की ऐ गे थांब बसू दे, हा जाऊ दे.
बसला का? जाऊ दे का?
मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला मटका दिसलेला आपला याच्यामध्ये होता, jeep मध्ये होता, तर पोपटी मग आम्ही तुम्हाला सांगितलेली पोपटी बनवा, तर आज तो फायनली दिवस आलाय. हे तर शैल्याला विचार ना बनवणार का. तर आज आमचा पोपटीचा बेत चाललाय आणि खायला भरपूर माणसं आहेत, दहा ते बारा लोक आहेत खायला.
गाडी गाडी
त्याच्यामुळं जरा एक तीन किलो आम्ही चिकन आणणार आहे आणि मस्तपैकी पोपटी बनवणार आहे. एक इंग्लिश येणार आहे. पूर्ण रानामध्ये जायचं आपल्याला राडा करायला. आज स्पॉन्सर आम्हाला भेटलाय.
नाही
हे हा पण व्हिडिओ आपला फुकटमध्ये होणार आहे, कारण की ओलावर आम्ही फिरतोय आणि चिकनचा सुद्धा आमच्याकडे स्पॉन्सर आहे. आता बघा आम्ही चाललोय ट्रिपशी. ही चुम्याची गाडी वाहत आहे, ही व्हाईटवाली आहे ना, ही चुम्याची. माझी बघून घेतली चुम्यानी. चुम्याला कॉपी कॉपी कॅट आहे. <laughs> आणि बाबूशेठ गाडी चालवत होते बघा.
आज फर्स्ट टाइम ओला काम ह्याला जाणार
कुठं कुठं चाललोय ओला घेऊन?
पार्टीला.
हा दोन ओला घेऊन आम्ही निघालो. तो आमचा स्पॉन्सर आहे ना, तो लय चेंगट माणूस आहे, <laughs> त्याच्यावर विश्वास नाही आमच्यावर. त्याला म्हणलं पैसे दे आम्ही घेऊन येतो, नाही म्हणतो येणार. पण तो ओला आहे, फुकटमध्ये होतंय सगळं. म्हणलं चला चला तर चला म्हणलं. ठीक आहे, आता डायरेक्ट जाऊया डेबेवाडीमध्ये, कोंबडी घेऊया. जाऊ दे बाबू, इको मोड नाही ना चढत्या.
नॉर्मल.
हा ओलाचा रिव्ह्यू बघा, तिघ जण आहे. घाट चढतोय घाट. किती किलो? ऐंशी. मी सत्तर किलो. बाबू तू किती? तीस चाळीस. अयो, दोनशे किलो लोड आहे, दोनशे किलो गाडी वाढते, दोनशे किलो ओला. ही पण आहे ओला एस वन एअर. एकदम झकासमध्ये चालले गाडी. ही कोण आहे ना रे? नॉर्मल नॉर्मल मोडवर चालले, नॉर्मल. बोलले पार्टीबद्दल.
आमचं काय नाही, बनवा फक्त.
खोबरं हे आलं पेस्ट नको आणू, घरी बनवू.
का
ते कधीपासून ठेवलेले असतात नाही.
शैल्याला फोन कर की चिकन आणतो, बनवणार का पार्टी?
आणि बनवल की, का नाही बनवणार?
इच्छा आहे तुमचा दोस्त
नाही त्याचा नको ना आधी लागाय, आपण खायचं राहिलं कच्च बघायला लागेल फक्त.
फोन करतो मग चालेल.
आम्ही आता आलो तळमावल्यामध्ये. तळमावल्याचा बाजार, बाजार नाही म्हणताय, इथं एक भाजी मार्केट आहे. इथं बघा हे बाबा आहेत. हे बाबाने सांगितलं हा घरातला पावटा आहे, मोठा आहे, भरीव आहे पण. हे बघा तीस रुपये पावशेर. त्यांना म्हणलं सगळा द्या, सगळा भर हे बाळा, सगळा भर, भरून टाक सगळ्याचा.
सगळं भरे.
आता बघा सहा वाजून वीस मिनटं झालेत आणि आणि अंधार बघा कसं झालं. आम्ही आलो शेंगा चोरायला. बांबू ह्याच्यात कशा कसल्या शेंगा रे? हे कसल्या शेंगा? तुरी, तुरीच्या शेंगा चोरायला आलो. तुरीच्या शेंगा आम्हाला कुठंच दाखवल्या नाहीत. प्लेस दाखवत नाही तुम्हाला, पण हे दा पटकन चोरून आणि मी पण आलो थांब. चुम्म्याने आणि बाब्याने. अरे अरे शिजल्या भरल्या कुठे भरल्यात?
भरले आता काय काका भरले ते की आता का तुम्हाला वेगळं दाखवायचं का?
जाऊ
भर सले असू दे टाकू.
दाखव पहिले.
काय आता जाऊ दे, वेळेला खेळ आहे. टाक,
बघू दाख.
भरलेलं नाही तर जाऊ दे, जाऊ दे, चल.
ह्या काय भरले ना?
आता बघा हे आमचं आहे अडीच किलो चिकन, त्याच्यानंतर हे चिकन मसाले, आणि आम्ही बघा हे काय तर वेगळं आणले चिकन तंदूर मसाला. हे दाखव, हे दाखव, आणि हे दाखव कसलं. हे बघा मॅरिनेट केले बघा चिकन, सगळे मसाले विसाले सगळे टाकले. ओके ते दाखव एवढं आले
पावटा आणलाय दोन किलो.
बस. हे बघा मग बांबुड्याची पानं नाहीत आमच्याकडे, म्हणून आम्ही केळीची पानं मध्ये अरेंजमेंट चालले.
थोडं काम करू मग नंतर.
घे चिकन घे. हां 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 बस टाक आता चिकन.
एवढं एवढंच ना.
हे काय काय आणलंय याच्यात?
झोल पीस पडला खाली.
चिकन आणि काय?
इंग्लिश आहे, इंग्लिश रस्ता.
पोपटी पोपटी सुट्टी नाही पोपटी.
अरे हे हे बघा काय हे करायचं रे याला.
काय याला जळ बोकाचं का काय ना काय काय अरे मटणाचा ना यानं काय टाकलं बघा.
काय केलं?
काढ ते बाहेर काढ, पिंजरा टाकलं त्याने.
हे पिंजरा टाकला याने.
जाऊ दे सगळं
अरे असू दे की.
थांब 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 एक दिसाला घाण लागलं तसंच टाकलं याने.
आता पण मिक्सच करायचंय.
असं पण मिक्सच करायचंय, जाऊ दे.
आला का बघून टाक जरा,
हा निघालं निघालं.
निघाला निघाला निघाला, टाक.
खाली पडले तरी झाड की तरी.
थांब थांब, एक एक सेकंद.
कुठं आहे?
निघालं, चल टाक आता.
हा टाक टाक तुम्ही टाक.
ते काढशील टाकशील त्या बोकडाच्या गोट्या का काय?
गावाला आलाय का?
काय रेकॉर्डिंग करतोय का तू?
अरे नीट टाक की पसरून. हा हो
चार थांब थांब, आता टाकू दे वरनं आणि पसराव आता.
सकाळी जायचं करायला.
म्हणूनच म्हणलं रेकॉर्डिंग करतोय का तू?
चारी साईडला पसरव. हम्म तिकडे नाही पसरलेलं अजून.
भाऊ बस नीट पसर, नीट पसर रे बाबा.
महिंदा द्या की आता गाडी तिथनं महिंदा द्या की कुठे येऊ पावणे नऊला या.
इकडे इकडे ह्या साईडला पण घे. हा बस झालं, चल आता पावट्याचा लेअर घे.
हम्म पावटा पावटा टाक.
हो महिंदा.
मिठाचा लेअर घे त्याच्यावर.
नको
मीठ थोडंसं चवीला.
टाक की काय का तुला पाय घरी घेऊन जायचं, घरी घेऊन जायचं होय.
ते पावट्याचा बी टाका.
त्याला भाजून खायचं.
सकाळच्याला भात पावटे भात करायला होईल की भात पावटावायचं.
अंडे आहे
हम्म चल आता घे अंडी टाक.
अंडे नाही, मीठ टाक, वाईट मीठ टाक.
अंडे फोडून टाकायचे.
मीठ जरा बाहेर काढा कोणीतरी.
नाही नाही
ह्याच्यावर ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर ह्याच्यावर खाली टाक.
टोपणावर टाक. हा त्या पेपरावर टाक. त्याला का थांबला असता माझा पाठवा
बस
बास आहे बाय.
लागला फोन जेवायला. आता हे आहेत की यसने थांबा म्हणतोय तर.
कानपड फोडीन घाई कोणाला लागलेली?
टाक चिकन, टाक चिकन टाक,
गाय मला नव्हती.
हा बाय
दुकान उघडायचं आहे, दुकान उघडायचं आहे.
काय केलं काय केलं?
देवगडच मध्ये दुकान बंद.
दुकान उघडायचंय कोण म्हणलं घरी जायचं.
मग दुकान तेच जेवल्यावर मी म्हणलं गडबड
डेव्याडीत डेव्याडीत जाऊन बघते तर दुकान बंद आहे.
टाक चिकन टाक खाऊन.
गेला नाही तुमच्या?
येताना मी पण बघितलं तर दुकान बंद आहे.
अमर भाऊ कुठं आहे?
बटाटा कुठे आहे त्यातला?
तुला फोन लावतोय तर फोन पण लागाना.
टाकलं की आतमध्ये.
अंडी टाक आता साईडनं.
एच डी एफ सी नाही.
अरे म्हणून तर विचारतो एफ डी एफ सी नाही आमची, एफ डी एफ सी.
नाही तुझी
आज हवा जाऊ दे थोडी.
दोन मुठ्या काढू दे की.
हे बघ चुम्या बघ काय करतोय.
नाही बसतोय का बघतोय, बसतोय का
अय शैलेश
अरे बसतोय,
लगा चोरून आणलंय, कळतंय का नाही तुला?
बाळू बोलतोय.
अरे बसतोय का बघतोय? पिशवी त्यात कशाला टाकली असेल?
ती बाय भांडा येईल उद्या.
कराडला तुम्हाला सांगतो, हे पण लय
हा
शिजवायची असते.
मोठे
शिजवायचे असतात.
अरे उलट केलं पॅक बसलं पाहिजे.
कोंब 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 कोंब
पानं पण खात्यात लोक, माहिती आहे का तुला?
पण हे
कोंबा कोंबा कोंबा
आहे ना, लाडू टाकत नाही.
कोण खाते? शैला खाते.
आणि एक परत नाही, हे हे पान असलं मोठं आणलं पाहिजे.
का
नाही असं भेटून
पाच पाच सहा किलो
थांब की जाऊ जाऊन मग
जाळ लावून जाऊया
जास्त जास्त.
घे कर उलट पलटी कर, उलट ठेव.
कामात काम सगळं करून जायचं.
अरे जाळ ह्याला लावायचा आहे नाही शिजणार नाही.
ए बाबा पिंजरा
पिंजरा लाव साईडला
पिंजरा ना ते लावा.
लावा.
घे.
हा लाव.
गोळा कर की हे. अरे
कोण होता पिंजरा टाकणार? कोण होता मग?
नाही टाकू दे, टाकू, तसंच पाहिजे, तसंच पाहिजे, तसंच पाहिजे.
टाकलं.
धीरज व्हायला वेळ आहे उद्या सकाळी तासभर.
ए अरे भावा भावा
ए ते नाही, ते नाही बसणार.
नाही काढायची आपल्याला.
त्याला काय हांडका फोडून टाकशील.
नाही नाही बसलंय. ओके बसला आचार्य आहे तो. असं कसं बोलतो?
पेटो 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 चल.
पेटव आता.
गॅस
आता असं टाक, असं टाक बघ. हा टाक.
हा हा
आता दादा त्या ब्लॉग मध्ये टाक. हा कसं पहिलं पहिलं स्टाईल स्टाईल.
चला चला टाक.
हा हा
आहे का नीट? दोन दोन पेटो घे, दोन पेटो घे.
झाला काम फिट आहे. थांब थांब.
ते अरे ते चुलीला होईल की, चुलीला होईल की,
थांब की आता एवढं
येतोय रे
खाली लावू तिथं खाली.
खाली लाव, बोच्यात लावायचे.
हे उलट वाळका आहे, लगेच पेटणार.
म्हणला असं
तुला काय काडी पण लावायना झाले ते इकडं. मला जमतं तेवढं.
हे बघा, हे गावावरनं मुंबईला गेलेले माणसं आग लावता येणार झालं आता. बघ हे. पुणेकर मुंबईकर.
पुणेकर मुंबईकर नाही.
बाकी ठिकाणी आगा बरोबर लावते ती.
मी हात लावलाय का? नाही,
हे बघ, तू नुसतं तोंडाचा पट्टा चाललाय तुझा.
काय आग लावली आहे, इकडे बघ इकडे बघ, ए इकडे बघ, माझी आग बघ,
असं करा असं करा लाव की.
पण मी आहे का या बाजूत?
ए, माझी आग बघ.
नाही ना, संपलाय.
थांबे पेटले,
इकडे बघ, इकडे बघ,
हा बघ बघ, पुणे
थांब पेटले, बघ
हा बघ बघ बघ.
मुंबई मुंबई अगोदर मुंबई होता.
ए मुंबई, ए मुंबई बघ, बघ, मुंबई मुंबई.
अरे इकडून पेटलं.
हा मग तेच की मुंबई आहे इकडे.
मुंबई दिली.
पप्या इज्जतीवर आलाय पप्या.
थांब इकडे पेटले, थांब.
पेटलं पेटलं, थांब.
पुण्याला आहे काय?
हा दे. अरे अरे अरे
अबे इथं आतमध्ये एक लाकूड आहे.
ओ बघू.
अरे ते कशाला बुडाला लावतोस, वर लाव.
ए लांब जरा.
हे लांब धर लांब धर लांब धर लांब धर आणि घेत लांब धर.
बघ इथं आहे आतमध्ये.
का प्रेशर जास्त
फुटल. हा फुटल पिटल आहे जो.
गॅस आहे बार मारला सगळा भपका सगळा.
हे बघा बसलं इथं, त्यातनं असा बुडबुड बुडबुड आवाज होतोय. कसं काय चुम्मा बुडबुड आवाज येतोय?
आज शिजतंय ना ते.
शिजतंय वे. आताशी वीस मिनटं झालेत, अजून पंचेचाळीस मिनटं ठेवायचं.
मी सांगते तर काय मागास.
जोपर्यंत बाई उलटं चप्पल घातलं तोपर्यंत पोपटी होते बघा इथं. तोपर्यंत आम्ही बनवते चिकनचा रस्सा. जे स्पॉन्सर आहेत ते लय दिलदार झाले आमच्यावर आणि त्यांनी आम्हाला एक इंग्लिश कोंबडी पण दिली आहे की नाही साहेब?
इकडे दाखवा.
आणि हे बघा
भडका मारणारा मसाला.
इथं, अरे दाखव भडका मारणार मसाला
तुझ्याबद्दल म्हणतोय, स्पॉन्सर आहे ते लय खुश झाले म्हणून त्याने एक इंग्लिश कोंबडी दिली.
दाखव हे.
दोन द्यायच्या अजून एक.
शेट जिंजर गार्लिक.
हे जे आहे ना, हे एकदा आम्ही खाल्लेलं, जरा लय भारी लागलेलं, म्हणून आता हे यावेळेस आणलं. चिकन रस्सा मसाला भारी लागतं, ट्राय करा एकदा तुम्ही.
चटणी राहिली.
चटणी चटणी टाकायची इकडे नंतर.
थांब की रे जरा. काय दही एकदम काय वापरू दे की तरी मटण जरा शिजायला. काय असंच टाकतोच मसाल्यात डायरेक्ट.
बरोबर बरोबर आहे साहेबांचं, बरोबर.
वापरल्याशिवाय ते शिजेल का चांगले?
साहेब हे हिला एक तिखट आहे बरं का, हे तिखट जरा व्यवस्थित टाक.
हो.
इधर हे लाकूड टाक, हे बी टाक. हे असू दे, ते असू दे, फळे ते असू दे.
तेल बाहेर आले.
तेल आले तेल,
थांब थांब थांब, असू दे.
तेल टाकलंच नव्हतं.
तेल नव्हतं टाकलं, ते
ते चिकनचं तेल आहे, चिकन
चिकनला लागतं ना,
चिकनचं हे बाहेर येतं.
चरबी चरबी चिकनची.
चरबी लागते की ती बाहेर. यशा काय करणार ते सांग की अगोदर.
काय करायचं?
आतली मजा बघायची आता.
इकडे दे इकडे दे.
डायरेक्ट फोडणार का तू?
नाही नाही फोडणार ना, उचलून ठेवणार.
नाही उचलून ठेवायचा फक्त.
धरा की मी प्रोफेशनल प्लेअर आहे यातला.
तिकडे जायचं आहे आपल्याला.
हे बघ,
हो हो हो, अरे रस्सा रस्सा रस्सा, थांब थांब थांब.
थांब थांब, येतोय खाली.
हा उचल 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 उचल, उचल, झालंय ते.
उचला झालंय.
पटकन उचल.
ओके.
उचल ना झालंय ते बी तुम्हाला काय करायचं.
गरम आहे गरम आहे.
हा जा, बस बस, तेवढं बस की.
सोडा मी उचलतो.
आता हे कर मला.
वास आलाय बारी.
अशा प्रकारे वा वा.
अरे इथं कुठं टाकतोय तू?
अहो हाय का आता?
थांब की काढू, थांब.
नाही दादा, बरोबर आहे त्याचं. अरे काही पानं खायचे
मला येतोय बाय कशात माहिती वास, चिंबाचा वास येतोय खरा म्हणजे.
अरे देशी पावटा आहे, देशी पावटा आहे.
नुसतं चिन्ह चिन्ह शिजलं तर मग. बाबू तो आणलाय कुठनं?
अरे इकडे टाकी.
चोरून चोरून.
तर मावलं आणलाय.
अरे खुरप्याने काढ ना, खुरप्याने. सर सर
थांब झाले, थांब थांब काढ.
पिंजरान घालशील.
झालंय काय?
खावा चिंब.
हवा कुठं?
तो तुरी.
पिंजरानाच्या काड्या दिसते त्याच्यात.
चिंबन तुरीच आहे शैल्या.
तूर अरे हे पिंजरानाच्या काड्या घातल्या.
झालं काम.
एक नंबर झाला, एक नंबर.
नाही, ते केळीची पानाच्या काड्या
वत वत वत.
वर डायरेक्ट डायरेक्ट.
थांबा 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 थांबा, थटावायच.
थटावायच. तो बघ नुसतं.
अरे अरे काय- अरे हात बी तुझं हे धर की. का- का म्हणून असं करतोय?
हे लगे.
ए, माझं आहे, नवीन आहे नवीन. वत.
टावेल घेतली. ए, बाहेर बाहेर घालवशील, बाहेर घालवशील. हळू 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 करापलेला का?
तो बघ तिकडे एक एक पीस बाहेर गेला बघ.
पावटा करापलाय.
आपल्यालाच भारी लागतं.
कर आपल्यालाच असतं रे.
घ्या बघू, टेस्ट कर अक्षय, टेस्ट कर.
हाय का अजून?
अक्षय टेस्ट कर. अंडा अंडा.
ए, अंड गेलं.
अंड गेलं, अंड गेलं. धर, धर, धर.
अरे ह्याच्यात काय आहे का बघा.
याने पहिल्यापासून पिंजरा टाकीत आणलंय, पहिल्यापासून पिंजरा टाकीत आणलंय.
हे आहे सगळं काढ ती. बटाटा नाही रे.
ह्या मांडी घालून.
आहे का इथंच लागा ठेवलं.
इकडे का घ्यायचं का गोल राऊंड बसायला.
ते- तेच ना.
इथं
वड ना, वड ना इकडे वड.
तू तिथं बस फळी.
इथं बस.
इकडे वड, इकडे वड.
इकडे वर जरा.
अण्णासनी मागितले अण्णा.
बाई शिजले का बघ तुम्ही.
अण्णासनी पाहिजे.
मला द्या की.
आणि ते बसून घे.
शिजले की हे काय?
बघा जरा खाऊन व्हायचं.
पहिलं का नाही पावट खावा. अरे गावाचं तुम्हाला कळतंय का?
एक नंबर.
चवीनुसार मीठ.
मीठ नाही.
मीठ नाही.
घ्या आता.
असं वडा की आहे की माग, असं वडा की माग.
नको, सगळं पसरलं आता ते.
नको, राहून दे, थांब. ते मधी अं, फक्त हे थोडीच पात पानाची.
काका तुम्हाला नाही ह्याचे व्हिडिओ असं काढा की दाखवून दाखवून.
वास वास घे, वास घे, वास घे, वास घे. यो बी अक्षय, तो बी अक्षय. वो अक्षय चुतिया बनत होता.
नाही.
हे अक्षय.
पण तो मी नव्हे.
तू हो बाजू बसू दे आता. खायला बसू दे उठून.
पावटा मस्त लागतोय.
नाही, मला
काका शैला कुठला आहे?
अजून पावट्यावरच आहे.
पाहिजे होतं की.
मग सांग ना.
आहे कुठला?
हे काय बघ खा की.
आणलाय कुठला विचार की.
गप्या आहे बाई तिथं.
बस की मांडी घालून.
हे बघ, त्या साईड नाही असा.
बस की. फक्त पावटा पावटा सोलून टाकाय पाहिजे.
बरं, इकडे बस पप्या. अनिकेत राव.
एक नंबर.
मला थंडी वाजत नाही, एवढं चिकन खातोय.
काही पण आहे. काही पण. मिस्टर सोनी, काय अंडे खातेस तू?
अंड खातोय.
कुणाची?
कोण?
कुणाची?
आईला हे नाही टाकू शकत ना रे, एडिट करायला लागेल.
नाही, मी नाही एडिट करणार.
एडिट करत नाही.
नवरदेव, नवरदेव, हा तुमची काय प्रतिक्रिया?
एक नंबर, एक नंबर.
बघू.
आमचीच पार्टी आहे.
तुझी पार्टी आहे डेबोडेपर्यंत कोण आलेला आम्ही?
म्हणतात करत माझी आहे, काय माहिती.
हे तुला कोणाची पार्टी आहे?
एक आहे चेंगट माणूस.
नुसती म्हणत असता चिंब फुल चिंब सगळ्यांनी खायची, एक जरी टाकलं.
ते शैल्याला दे चिंब.
तुझ्या खिशात भरणार इथं किती खाल्ली तर बघ मग. तुला काय खातोय चिंब? आता एक घेतला सांगतोय.
आता सांगतोय. हा ते रताळ द्या.
अंडा शिजलं पाहिजे.
हे बघा जेवण चालले.
संपलंय.
आता आठवलं व्हिडिओ काढायचा होता. साहेब काय होते?
अरे
साहेबांनी हे खाल्लाय, किती वर्षांनी भेटत आला?
किडा किडा
एका वर्षाने आला का?
हा?
हरभरा खाल्लाय साहेबांनी.
आलाय आलाय लय दिवसांनी आलाय ना.
हा, एक वर्षानं आला असेल. कोण?
नाही
व्हिडिओ.
व्हिडिओ होतोय.
अरे मी दोन वर्षानं आलो व्हिडिओ.
मागच्या सरपंच प- सरपंच पदाला आला ना, त्याच्यानंतर आज आलाय.
हा एवढा आहे. पार्टी मध्ये लेट आले.